मालखेड तलावात 40 टक्क्याने पाणी साठ्यात वाढ, केंद्र संचालक नंदा बांधवानी यांनी दिली भेट. मागील 7 तासापासून सुरू असलेल्या पावसामुळे चांदूर रेल्वे तालुक्यातील मालखेड येथील तलावाच्या पाणी साठ्यात 70 टक्क्यांनी वाढ झाली असून रात्रभर संततधार पाऊस आल्यास 100% धरण भरणार आहे. मालखेड तलाव आज चांदूर रेल्वे शहरासह तालुक्यातील 22 गावांना पाणीपुरवठा करतात. मागील 7 तासापासून संततधार पाऊस सुरू आहे. आज या धरणाला मालखेड तलावाचे केंद्र संचालक नंदा वाधवानी यांनी धरणाची पाहणी केली. आगामी काळात मुसळधार पाऊस असल्यास 100% धरण भरणार असल्याचे नंदा वाधवानी सांगितले. आज 13 ऑगस्ट बुधवार रोजी दुपारी 12 वाजता विलास बुटले यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
मी धामणगाव विधानसभा क्षेत्रामध्ये बोलतो, विलास बुटले. मी महाराष्ट्र प्रदेश सचिव, व्यापारी आघाडी. मी आज मालखेड पर्यटन स्थळाला भेट दिली. त्यामध्ये नंदाभाऊ वाधवानी यांनी जी मालखेडची जी व्यवस्था केली आहे ती खरोखर एक उच्च स्पर्धे केली आहे. आणि आज त्यांच्या माध्यमातून मी सांगू शकतो का धामणगाव विधानसभा क्षेत्रामध्ये जे पाण्याची वर्ष चालू आहे, त्यामुळे 40% आज या तलावामध्ये लेवल वाढलेली आहे. तरी आपल्या विधानसभेतील लोकांनी आपली दक्षता बघून आपल्या पूर्ण एरियामध्ये जे काही नुकसान होत असेल, तलाव हा ज्यावेळेस आपल्याला भेटला तो तलाव एक वेगळ्या परिस्थिती होता. आज जो नंदा वाधवानींनी जो डेव्हलपमेंट केली ती खरोखर एक चांगल्या पद्धतीची डेव्हलपमेंट आहे आणि खरोखर या जिल्ह्यासाठी पर्यटन स्थळ यांनी तयार करून दिलं. आणि मी खरोखर वाधवानी यांचं मनापासून आभार मानतो का त्यांनी आपल्या अमरावती जिल्ह्यासाठी एक चांगलं डेव्हलपमेंट करून हे स्थळ डेव्हलप केलं. धन्यवाद.
आज दिनांक 13/8/2025 रोजी सकाळी 6 वाजेपासून चांदूर रेल्वे तालुक्यासह अमरावती जिल्ह्यात सतत मुसळधार पावसानं हजेरी लावलेली आहे. आज इथं चांदूर रेल्वेत पाणी पुरवठा जाते, पाणी पिण्याचं ते मालखेड तलाव इथं 40% पातळी वाढलेली आहे. अगोदर 30 होता, आता 70% तलाव भरलेला आहे. असंच पाणी सततधार चालू राहिलं तर आज रात्रीपर्यंत 100% पाणी तलाव भरण्याची शक्यता आहे. तरी कृपया नदीकाठच्या लोकांनी सावधानी वर्तवावी.